नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त का? आज आपण करत आहोत हिवाळा स्पेशल कुळीत शेंगोळे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. शेंगोळे करण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी शेंगदाणे, लसूण, ओवा, जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व पाणी टाकून वाटून घ्यायचं. छान असं वाटण तयार करायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही. आता एक वाटी कुळीतचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकायचं. कुळीत तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरवर मिळून जाते. त्यामध्ये धना पावडर टाकायची, थोडं लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आपण जे वाटण तयार केलेलं होतं त्यातलं 2 चमचे वाटण टाकायचं. आता आवश्यकतेनुसार पाणी टाकत छान असं भिजून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, छान असं पीठ मळून घ्यायचं, थोडं तेल टाकायचं, परत छान एकदा मऊ करायचं. बघू शकता. आता पोळपाटावर थोडं पीठ टाकायचं, त्यानंतर असं अगदी एकदम थोडा गोळा घ्यायचा, त्यानंतर असे लांब लांब शेंगोळे तयार करायचे. बघू शकता, एकदम सोपी रेसिपी मंडळी, घरी नक्की करून बघा आणि खायला तर फारच छान लागतात, पौष्टिक पण असतात, थंडीमध्ये तर फारच छान लागतात. अजून नक्की करून बघा. बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने आपण सर्व शेंगोळे तयार करूया. बघू शकता. आता फोडणीची तयारी करूया. पातेल्यामध्ये 3 चमचे तेल टाकायचं, 1 चमचा मोहरी, जिरे, आपण जे वाटण तयार केलेलं होतं त्यातलं वाटण टाकायचं, परतून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, कोथिंबीर टाकायची. छान अशी उकळ आली की मगच शेंगोळे सोडायचे. बघू शकता, मी तर सर्व शेंगोळे टाकले. आता आपलं जे शेंगोळ्यांचं पीठ होतं त्यातलं मी थोडं काढून घेतलेलं होतं. आता एका वाटीमध्ये पीठ आणि पाणी छान मिक्स करायचं, हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून साधारण कमी आचेवर अर्धा तास शिजवून घ्यायचं. बघू शकता, आता आपली शेंगोळे तयार आहे. गरमागरम शेंगोळे सर्व करायची. रेसिपी नक्की करून बघा. Bye bye.